आता कंटाळवाण्या ब्रेकफास्टला करा बाय बाय, कारण इथे आज आपण बनवतोय काहीतरी वेगळा नाश्ता जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडेल. असं चटपटीत मेन्यू तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळी स्नॅक टाईमला सुद्धा बनवून खाऊ शकता. तर चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. यासाठी आपल्याला हिरवी चटणी लागणार आहे, तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कप कोथिंबीर आणि अर्धा कप पुदिना घेतलेला आहे. त्यामध्येच मी तीन हिरव्या मिरच्या घालतेय, दोन तीन लसूण पाकळ्या आणि दोन तीन आल्याचे तुकडे घालून थोडंसं मीठ घातले आणि किंचितसं पाणी टाकायचं आणि याची चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची, म्हणजे तयार करून घ्यायची. थोडीशी अशी दाटसरच चटणी ठेवायची आहे आणि यामध्ये आता आपण थोडासा लिंबू रस सुद्धा घालूयात, मिक्स करूयात आणि ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता, म्हणजे काळी पडणार नाही. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करायला घेऊयात. आता इथे मी कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलाय, त्यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये, लिंबाचा रस आणि थोडासा चाट मसाला घालायचा आहे. मिक्स करूयात आणि साईडला ठेवूयात. त्याच्यानंतर आपल्याला डाळीचं प्रिपरेशन करायचं आहे. तर मूग डाळीपासून आज आपण वडे बनवतोय इथे. तर एक कप मूग डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मूग डाळ छान भिजून फुललेली आहे. तुम्ही हवं तर सकाळी वेळ असेल तर दोन तास पाण्यामध्ये भिजत घातली तरी चालेल. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. तर पाणी न घेता फक्त डाळ आपल्याला निथळून घ्यायची आणि मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे, अशी बारीक वाटायची. मिक्सरचं भांडं मोठं आहे त्यामुळे एकाच वेळेला सगळी डाळ घेऊन वाटून घेतलेली आहे. वाटताना मात्र पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. इथे आपण खाण्याचा सोडा वगैरे वापरत नाहीये, तर त्यासाठी काय करायचं, एकतर तुम्ही हाताने ही डाळ फेटून घेऊ शकता, म्हणजे यामध्ये एअर फॉर्म होईल आणि बॅटर एकदम फुलून येईल. पण माझ्याकडे इथे ब्लेंडर आहे, तर त्या ब्लेंडरने मी ही डाळ वाटून घेतेय, ब्लेंड करून घेतेय, जेणेकरून हे बॅटर असं फ्लफी तयार होईल आणि हलकं तयार होईल. यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा वापरण्याची गरज नाहीये. हाताने एकाच डिरेक्शनमध्ये फेटल्यानंतर सुद्धा बॅटर अगदी हलकं तयार होतं. आता मी बीटरनी हे बॅटर हलकं करून घेतलेलं आहे. तर यामध्येच मी चवीनुसार मीठ घालून जी आपण हिरवी चटणी बनवलेली होती त्यामधले दोन ते तीन चमचे घातले आणि हलकंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे वडे बनवायचे आहेत, तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं, डीप फ्राय करायचे आहेत. तर यामध्ये आता आपण हाताने असे वडे सोडणार आहोत. तर छोटे छोटे वडे तयार करायचे आहेत.
बघा बॅटर किती हलकं तयार झालेलं होतं, यामुळे वडे अगदी फुललेले आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरती हे वडे आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्त अशा आकाराचे हे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान क्रिस्पी गोल्डन ब्राऊन कलरवरती आपण हे तळून घेतलेत. एका टिश्यू पेपरवरती किंवा प्लेटमध्ये काढून घ्या. आता हे वडे असेच आपल्याला गरमागरम खायचे आहेत, तर सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्या. त्याच्यानंतर जो आपण चटपटीत असा कांदा तयार केलेला होता तो वरून घालायचा. त्याच्यानंतर ही हिरवी चटणी आहे ती घालायची. थोडीशी स्पायसी हिरवी चटणी मी बनवली आहे इथे. त्याच्यानंतर टोमॅटो केचप मी टाकलंय. तुमच्याकडे चाटची जर गोड चटणी असेल तर ती वरून टाकू शकता. आणि अशा पद्धतीने आपला हा सकाळचा नाश्त्याचा मेन्यू तयार झालेला आहे. खूप अप्रतिम लागतो, एकदा नक्की करून बघा. फक्त वडे सुद्धा तुम्ही टोमॅटो केचप बरोबर सर्व करू शकता. तुम्ही सुद्धा हे नक्की करून बघायला हवं, कारण आपण यामध्ये खाण्याचा सोडा वापरलेला नाहीये, तरीही वडे अगदी खुसखुशीत आणि चविष्ट तयार होतात. तर जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि अजून अशाच सोप्या व स्वादिष्ट रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या.